नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. आपल्याकडं आज हिंगणघाट जिल्हा वर्धा येथून जोडी आलेली आहे. गाव धोची, अमोल भाऊ मानकर यांची जोडी आहे. सुंदर जोडी आहे. गावरान वासरा आहेत पांढऱ्या रंगामध्ये. मोबाईल नंबर दिला आहे त्र्याण्णव सत्तर पंचावन्न त्रेसष्ट झिरो दोन. या नंबरला कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. अधिक माहिती आपण मागू शकता. किंमत भाऊनं सांगितली नाही आहे. त्याच्यानंतर दुसरा बैल आलेला आपल्याकडे, लाल रंगामध्ये बैल आहे आणि कामाची गॅरंटी दिलेली आहे. पहिल्या धुरातला बैल आहे. तर बैलाची किंमत आणि अधिक माहितीसाठी दादाला कॉल करा. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा तेहतीस अठ्ठ्याऐंशी सदुसष्ट हा नंबर आहे दादाचा. कॉल करून आपण या बैलाची अधिक माहिती विचारू शकता आणि बैलाचा व्यवहार करू शकता. चांगला बैल आहे तांबड्या रंगामध्ये. त्याच्यानंतर पुढचे दादानं आपल्याकडं फोटो टाकलेले आहे. याच्यामध्ये कदाचित त्यांची जोडी विक्रीसाठी आहे. मोबाईल नंबर दिला आहे सत्याहत्तर पंच्याहत्तर पंच्याऐंशी अठ्ठावीस नव्याण्णव. तर पांढऱ्या रंगाची जोडी दिसत आहे या ठिकाणी. कॉल करून आपण दादाला माहिती विचारू शकता. आणि जे शेतकरी आपल्याला व्हिडिओ पाठवणार आहेत त्यांना विनंती आहे, कृपया आपल्या व्हॉट्सअप नंबरवर जेव्हा आपण जोडी पाठवता तर बैलाचा व्हिडिओ काढा मोबाईल आडवा धरून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोबत बैलाची किंमत, गाव आणि मोबाईल नंबर, बैल दाती किती आहे, तर एवढ्या गोष्टी सांगत चला, जेणेकरून समोरचे जे कास्तकार आहे पाहणारे त्यांना या गोष्टी सोयीस्कर जाणार आहे खरेदी करण्यासाठी. तर व्हॉट्सअपला व्हिडिओ पाठवण्यासाठी आपला मोबाईल नंबर आहे नऊशे बावन्न नऊशे छत्तीस पंच्याहत्तर सदुसष्ट. बैलाची संपूर्ण माहिती पाठवत चला आणि आडवा मोबाईल धरून व्हिडिओ काढून तो व्हिडिओ टाकत चला. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये असेच कास्तकाराचे बैल घेऊन. ठीक आहे.